बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अफीमची विक्री करणाऱ्या एकास अटक, एकूण 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापुरातील तावडे हॉटेल या ठिकाणी धनराज हमीराराम चौधरी वय 32, राहणार उचगाव, मूळचा गुजरात, हा हफीम या अंमली पदार्थाची विक्री करीत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. पथकाने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. धनराज चौधरी याच्याकडून 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, शुभम सपकाळ, संदीप बेंद्रे यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.